राम नाम राम नाम सत्य है.
माया कामात आहेस का तू? माया कामात आहेस तू? या मायला.
वाल्मिक कराडचा समर्थक गोट्या गीतेचे नवे कारनामे आता समोर आलेत. विशेष म्हणजे gotya gite हा महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी सुद्धा मानला जातोय. आता याच गोट्याचे हे नवे कारनामे समोर आलेत. राम नाम सत्य है, राम नाम सत्य है असं म्हणत तो ज्या व्यक्तीला मारायचं आहे त्या व्यक्तीच्या घरासमोर नैवेद्य ठेवून दुसऱ्याच दिवशी त्या व्यक्तीचा करेक्ट कार्यक्रम करायचा अशी धक्कादायक माहिती समोर आली. याच गोट्या गीतेचे अनेक व्हिडिओ आता समोर यायला लागलेत. हातामध्ये रिव्हॉल्वर आणि लोकांना धमकी देत असल्याचं दिसून येत आहे. मात्र हा gotya gite बीड पोलिसांना अजूनही सापडत नाहीये. सराईत गुन्हेगार असलेला ज्ञानोबा उर्फ गोट्याचं नाव अनेक खुनांमध्ये समोर येत असल्याचं दिसून येत आहे. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये तो मुख्य आरोपी असल्याचं महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अनेक वेळा सांगितलंय. आता याच गोट्याचे हे सगळे व्हिडिओ समोर आलेले आहेत.
हॅलो, कोण बोलतोय? ए माया कामात आहेस का तू? माया कामात आहेस तू? या मायला. कुठल्या कामात आहेस तू? कट केला.
राम नाम राम नाम सत्य है. पुढे. राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. हाँ, वही.